आताची सर्वात मोठी बातमी. New rules from first January two thousand twenty six. एक जानेवारीपासून होणारे पाच मोठे बदल आणि त्यांचे सर्वसामान्यांवर होणारे परिणाम. नमस्कार मित्रांनो, आताची सर्वात मोठी बातमी. नवीन वर्ष दोन हजार सव्वीस अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपले आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही एक जानेवारीपासून देशात अनेक महत्त्वाचे आर्थिक आणि प्रशासकीय नियम बदलणार आहेत. या बदलांचा थेट परिणाम सरकारी कर्मचारी, शेतकरी, नोकरदार आणि सामान्य गृहिणीवर होणार आहे. बँकिंग क्षेत्रापासून ते थेट स्वयंपाकघरातील गॅसपर्यंत नवीन काय बदल होणार आहे, याची सविस्तर माहिती खालीलप्रमाणे आहे. हे नवीन नियम आपल्या दैनंदिन जीवनावर प्रभाव टाकतील. तुमचे आयुष्य एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून बदलणार आहे. हे पाच मोठे बदल तुमच्या खिशावर करणार थेट परिणाम. कारण दोन हजार पंचवीस हे वर्ष आता काही दिवसातच निरोप घेत असून आपण दोन हजार सव्वीसच्या उंबरठ्यावर आहोत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून देशात अनेक महत्त्वाच्या नियमात आणि कायद्यात बदल होणार आहेत. या बदलांचा थेट परिणाम सर्वसामान्य माणसाचे आर्थिक बजेट, बँकिंग व्यवहार आणि सरकारी नोकरी करणाऱ्याच्या पगारावर होणार आहे. तुम्ही जर तुमचे आर्थिक नियोजन वेळेत केले नाही, तर तुम्हालाही मनस्ताप सहन करावा लागू शकतो. आजच्या या लेखात आपण एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून होणाऱ्या पाच मोठ्या बदलाविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. गेल्या वर्षी अहवालानुसार लागू होण्यासह अनेक महत्त्वाचे बदल अपेक्षित आहेत. यामुळे आर्थिक बदल घडतील. संपूर्ण देशभरात संबंधी लोकांमध्ये जागरूकता वाढत आहे. ही नियमांची अंमलबजावणी सर्वसामान्य जनतेवर थेट परिणाम करेल. एक. आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी. केंद्र आणि राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्यासाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. सातव्या वेतन आयोगाचा कालावधी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपत असून एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आठवा वेतन आयोग लागू होण्याची दाट शक्यता आहे. दहा वर्षाच्या अंतराने लागू होणाऱ्या वेतन आयोगाच्या परंपरेनुसार आता आठव्या वेतन आयोगाची प्रतीक्षा संपण्याची चिन्हे आहेत. या नवीन बदलामुळे लाखो कर्मचाऱ्यांच्या जीवनशैलीत आणि आर्थिक स्थितीत मोठा बदल होणार आहे. पगारात मोठी वाढ अपेक्षित. जर एक जानेवारीपासून आठवा वेतन आयोग लागू झाला, तर सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. यासोबतच महागाई भत्ता देखील वाढवला जाण्याची शक्यता आहे, ज्यामुळे वाढत्या महागाईत कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. आठव्या वेतन आयोगांतर्गत पगार वाढवण्यासाठी फिटमेंट फॅक्टर हा सर्वात महत्त्वाचा घटक असतो. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात नुसार वाढ अपेक्षित आहे, ज्यामुळे कर्मचारी वर्गास मदत होईल.
भत्त्यांमध्ये होणारे बदल. केवळ मूळ पगारातच नाही, तर इतर भत्त्यांमध्येही एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून मोठे बदल पाहायला मिळतील. महागाई भत्ता डी ए. आठवे वेतन आयोग लागू झाल्यावर सध्याचा महागाई भत्ता मूळ पगारात विलीन केला जाईल आणि शून्यापासून पुन्हा मोजणी सुरू होईल. घर भाडे भत्ता एच आर ए. शहरांच्या श्रेणीनुसार एच आर एमध्ये वाढ केली जाईल. प्रवास भत्ता. महागाईनुसार प्रवास भत्त्याच्या दरातही सुधारणा केली जाईल. दोन. बँकिंग आणि क्रेडिट स्कोअरचे नवीन नियम. नवीन बँकिंग नियमांमध्ये चा समावेश असणार आहे, ज्यामुळे पारदर्शकता वाढेल. बँकिंग क्षेत्रात पारदर्शकता आणण्यासाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया काही मोठे बदल करत आहे. दर आठवड्याला अपडेट होणारं क्रेडिट स्कोअर क्रेडिट स्कोअरच्या नियमांमध्ये लागू होईल, ज्यामुळे तुमच्या आर्थिक व्यवहारांमध्ये सुधारणा होईल. आतापर्यंत तुमचा क्रेडिट स्कोअर दर महिन्याला किंवा पंधरा दिवसांनी अपडेट होत असे. मात्र एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून क्रेडिट ब्युरोला दर आठवड्याला डेटा अपडेट करणं अनिवार्य असेल. यामुळे तुम्ही केलेले व्यवहार त्वरित क्रेडिट स्कोअरमध्ये दिसतील, ज्याचा फायदा तुम्हाला कोणतेही कर्ज घेताना होऊ शकतो. फायदा: तुम्ही कर्जाचा हप्ता किंवा क्रेडिट कार्डचं बिल भरल्यास त्याचा सकारात्मक परिणाम तुमच्या स्कोअरवर लगेच सात दिवसाच्या आत दिसेल. तोटा: जर तुम्ही एखादा हप्ता किंवा ई एम I चुकवलात, तर तो देखील त्वरित स्कोअरमध्ये अपडेट होईल, ज्यामुळे तुम्हाला बँकांकडून कर्ज मिळण्यास अडचण येऊ शकते. पॅन आधार लिंकिंग अनिवार्य. सरकारने पॅन आणि आधार लिंक करण्याची मुदत अनेकदा वाढवली आहे. मात्र एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून ज्यांची खाती अद्याप लिंक केली नाहीत, त्यांच्यावर कडक निर्बंध येतील. खाते फ्रीज. तुम्ही तुमच्या खात्यातून पैसे काढू शकणार नाही. मर्यादित व्यवहार. पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त व्यवहार करण्यावर निर्बंध येतील. जास्त टीडीएस. गुंतवणुकीवरील व्याजावर जास्त दराने टॅक्स कापला जाईल. जर तुम्ही तुमचे पॅन कार्ड आणि आधार कार्ड लिंक केले नसेल, तर एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून तुमचे बँक खाते फ्रीज होऊ शकते. तीन. डिजिटल पेमेंट आणि युपीआयवरील निर्बंध. डिजिटल पेमेंट क्षेत्रातील चा अंमलबजावणीमुळे सुरक्षितता कमी होईल. भारतात आज चहाच्या टपरीपासून ते मोठ्या शोरूमपर्यंत सर्वत्र युपीआय वापरले जाते. मात्र भारतात डिजिटल व्यवहारांचे प्रमाण वाढल्याने सायबर फ्रॉडच्या घटनाही वाढल्या आहेत. सायबर फ्रॉडचे प्रमाण रोखण्यासाठी नवीन वर्षात काही कडक नियम लागू होतील. तसेच डिजिटल पायाभूत सुविधांवरील खर्च पाहता सरकारने आणि बँकिंग संस्थांनी एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून काही महत्त्वाचे बदल प्रस्तावित केले आहेत. थर्ड पार्टी ॲप्सवर शुल्क. पेटीएम, ॲमेझॉन पे किंवा मोबिक्विक सारख्या ॲप्सवरून पाच हजार रुपयांपेक्षा जास्त व्यवहार केल्यास एक टक्के शुल्क आकारले जाण्याची शक्यता आहे. केवायसी नियम कडक. व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम सारख्या मेसेजिंग ॲप्सवर सिम व्हेरिफिकेशन आणि केवायसी प्रक्रिया अधिक कडक केली जाईल. चार. शेतकरी आणि रेशन कार्डसाठी ई केवायसी.
ई केवायसीच्या नियमांमध्ये अंमलात येतील, ज्यामुळे शेतकऱ्यांना मदत होईल. शेतकऱ्यांसाठी आणि रेशन कार्ड धारकांसाठी नवीन वर्षात काही महत्त्वाचे तांत्रिक बदल होणार आहेत. शेतकऱ्यांसाठी नवीन वर्षात सर्वात मोठा बदल म्हणजे फार्मर I D. Aadhaar card प्रमाणेच आता प्रत्येक शेतकऱ्याचा एक वेगळा ओळख क्रमांक असेल. तसेच रेशन कार्डवरील प्रत्येक सदस्यांचे ई केवायसी पूर्ण करणं आता अनिवार्य झाले आहे. सरकारने यासाठी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतची मुदत दिली आहे. शेतकरी I D. देशातील अनेक राज्यांमध्ये आता युनिक शेतकरी I D अनिवार्य केला जाणार आहे. हा I D नसेल तर पीएम किसान योजने किंवा कोणत्याही प्रकारचे डीबीटी व्यवहार अडकू शकतात. Ration card e K Y C. ज्या लाभार्थ्यांनी अद्याप आपल्या रेशन कार्डचे ई केवायसी पूर्ण केले नाही, त्यांचे रेशन धान्य एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून बंद होऊ शकते. पाच. एल पी जी गॅस आणि इंधन दरात बदल. गॅस आणि इंधन दरांचे लागू होणार आहेत, ज्यामुळे ग्राहकांवर प्रभाव पडेल. देशात दर महिन्याच्या पहिल्या तारखेला गॅस सिलिंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या जातात. एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी घरगुती आणि व्यावसायिक गॅस सिलिंडरच्या दरात मोठे फेरबदल होण्याची शक्यता आहे. वाहन दरवाढ. अनेक मोठ्या वाहन कंपन्यांनी एक जानेवारीपासून कार आणि दुचाकींच्या किमती तीन टक्क्यांपासून पाच टक्क्यांपर्यंत वाढवण्याची घोषणा केली आहे. प्रदूषण नियम. काही मोठ्या शहरांमध्ये जुन्या डिझेल व्यावसायिक वाहनांच्या प्रवेशावर नवीन निर्बंध लागू होऊ शकतात. अशाच आणखी महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ताजा टाइम न्यूजच्या फेसबुक पेजला फॉलो व यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.